शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यामुळं आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षाकडून नवनवीन चेहऱ्यांना विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. कारण शिवसेना फुटल्यानंतर बहुतांश आमदारांनी शिंदे गटात तर राष्ट्रवादी फुटल्यानंतर अनेक आमदारांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केला. त्यामुळं आता बऱ्याचशा जागा या रिकाम्या झालेल्या आहेत. अशातच राजकीय पक्षांनी आता विधानसभा निवडणूक जी तोंडावर येऊन ठेपली त्यासाठी उमेदवार निश्चिती करायला सुरुवात केलेली आहे. अशातच जी इंटरेस्टिंग गोष्ट समोर येत आहे ती म्हणजे ठाकरे गटाकडून वडील आणि मुलगा या दोघांनाही विधानसभेची उमेदवारी मिळणार आहे. कोण आहेत हे दोघंजण, चला पाहूया. कोकणामध्ये देखील शिवसेनेच्या फुटीनंतर अनेक आमदार यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. महाडचे भरत शेठ गोगावले असू देत की सावंतवाडीचे दीपक केसरकर यासह अनेक आमदारांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामधले विधानसभेच्या जागा या रिकाम्या झालेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेचे सध्याची बुलंद तोफ असणारे भास्कर शेठ जाधव हे मागच्या वेळेस गुहागर विधानसभेतून जिंकून आले होते. मात्र आता ते यावेळेस गुहागर विधानसभेमधून विधानसभेची निवडणूक लढवणार नाही आहेत. त्यांचा यावेळेस चिपळूण विधानसभा मतदारसंघातून विधानसभा लढवण्याचा विचार आहे. आपल्याला माहिती आहे, चिपळूण विधानसभा मतदारसंघ हा रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला जोडला आहे. रत्नागिरी लोकसभेमधून जरी विनायक राऊत हे पराभूत जरी झाले असले तरी चिपळूणमधून विनायक राऊत यांना तब्बल एकोणीस हजारांची लीड मशाल या चिन्हाला मिळालेली आहे. चिपळूणमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शेखर निकम हे आहेत आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शेखर निकम हे अजितदादा पवार यांच्या गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी भास्कर जाधव यांना संधी आहे आणि त्यांनी इथून निवडणूक लढवण्यासंबंधी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चासुद्धा केली आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता भास्कर जाधव हे गुहागरऐवजी चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आभार दौरा करत आहेत. त्यामुळं एकोणीस हजाराची जी लोकसभेला लीड मिळाली त्याचा फायदा विधानसभेला उचलण्याचा भास्कर जाधव यांचा प्रयत्न आहे. तर त्याच वेळेस आपल्या स्वतःच्या गुहागर या विधानसभा मतदारसंघामधून त्यांचे पुत्र विक्रांत जाधव यांना विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवण्याची भास्कर शेठ जाधव यांची तयारी आहे. विक्रांत जाधव हे रत्नागिरी जिल्ह्या जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते, जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते काम देखील पाहत आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये गुहागरची जबाबदारी ही विक्रांत जाधव यांनी उचलली होती. गुहागरमधून देखील मोठ्या प्रमाणामधलं लीड अनंत गीते यांना मिळालेलं आहे. ते पाहता गुहागरमधून विक्रांत जाधव तर चिपळूण विधानसभा मतदारसंघातून भास्कर शेठ जाधव असे वडील आणि मुलगा या दोघांनाही विधानसभेच्या आखाड्यातून एकाच पक्षातून उमेदवारी मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, भास्कर शेठ जाधव आणि विक्रांत जाधव हे निवडून येतील का, ते कमेंट करा.